nagpur हिंसाचारावेळी दंगेखोरांकडून महिला पोलिसांचा विनयभंग करण्यात आलाय. अश्लील शेरेबाजीसह वर्दी खेचत महिला पोलिसाला विवस्त्र करण्याचा प्रयत्न करण्यात आला. नागपूरच्या भालादारपुरा भागातील हिंसाचारावेळची ही धक्कादायक बाब उघड झाली आहे. गणेशपेठ police स्टेशनमध्ये दाखल तक्रारीमध्ये विनयभंगाचा प्रयत्न केल्याचा उल्लेख आहे. महिला पोलिसाचा विनयभंग केल्याचा उल्लेख या तक्रारीमध्ये करण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये हिंसाचार उसळला त्यावेळी महिला पोलिसांचा विनयभंग करण्यात आलेला आहे.
सुमारे पाचशे जणांचा जमाव घोषणा देत दगडफेक करीत होता. पोलिसांवर हल्ला चढवला, त्यांना मारहाण केली. एकाच त्यातल्या काही जमावाने महिला पोलिसाला पकडलं आणि त्यांचे वस्त्र काढण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाजूला नेण्याचा प्रयत्न केला, पण ती महिला इतकी शूरवीर होती की तिने त्या सगळ्या जमावातनं ती बाहेर पडली आणि नंतर तिने काल याची तक्रार नोंदवली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्याचा सीसीटीव्ही फुटेज आहे तो सगळा पोलिसांकडे आम्ही दिला आहे, तो सगळा बघून त्या सगळ्या नालायकांवर, त्या नराधमांवर कडक कारवाई करावी असा आपण सरकारला आदेश द्यावा अशी माझी विनंती आहे.
पोलिसावर ज्यांनी कोणी हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, याच्याविषयी वेगळं मत कोणाचं असायचं कारण नाही. शेवटी पोलिसांच्या वर्दीचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे या भूमिकेचा आम्ही आहोत. त्यामुळे ज्यांनी कोणी पोलिसांच्या वर्दीवर हात घातला असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी.
महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा समाजकंटकांनी प्रयत्न केला. पोलिसांवर ज्या लोकांनी हात उगारला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. सरकार त्यांना सोडणार नाही, कारण कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, महाराष्ट्र हा पुरोगामी राहावा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, हा प्रामाणिक प्रयत्न सरकारचा आहे.
जे कोण दोषी आहेत त्या सगळ्यांवरती कठोर कारवाई केली जाईल. दोषींना अजिबात सोडलं जाणार नाही. पोलिसांवरती हात उचलायची हिंमत होत असेल तर पोलिसांचा धाक हा नक्कीच दाखवला जाईल, कायद्याचा धाक हा दाखवला जाईल आणि योग्य कायद्यारीत्याने त्यांच्यावरती कारवाईही केली जाईल.
सर, nagpur प्रकरणामध्ये दो विसंगती एक पाहायला मिळते. विधान भवनामध्ये जे.